नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला जाळीचे वेफर्स बनवायचे आहे. हे वेफर्स बनवण्यासाठी खूप साहित्य लागत नाही. मुख्य म्हणजे बटाटे लागतात. इथे मी 2 किलो बटाटे घेतले आहे. वेफर्स मेकर, साल काढण्यासाठी पिलर एवढेच साहित्य लागते. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला सर्व बटाट्यांची सालं काढून पाण्यात ठेवायचे, नाहीतर 5-6 बटाट्यांची साले काढून वेफर्स करून पाण्यात ठेवायचे. तुम्हाला जे सोपे पडेल ते करा. मी इथे 4-5 बटाटे सालं काढून पाण्यात ठेवले आहे. आता आपण वेफर्स करायला सुरुवात करू. वेफर्स करताना बटाटा आडवा करून उभा करायचा आहे आणि प्रत्येक बटाटा किसणीवर आडवा उभा फिरवूनच वेफर्स करायचे. बटाटा सरकत नसेल तर थोडे पाणी लावा. असे उभा आडवा करून सर्व वेफर्स करून घ्यायचे. तुम्हाला दाखवते, खूपच छान जाळी आली आहे. अशा पद्धतीने केले की जाळी पण सुंदर येते. अगदी न तुटता छान झालेले आहेत. आता हे काळे पडू नये म्हणून मी ते अशा पद्धतीने 4-5 बटाट्यांचे वेफर्स करून पाण्यात टाकणार आहे. 4-5 बटाट्यांचे एवढे वेफर्स झाले आहे. आता हे आपण पाण्यात तुरटी फिरवून आणि ह्या पाण्यात आपल्याला टाकायचे आहेत. सर्व बटाट्यांची सालं काढून वेफर्स करून या पाण्यात टाकायचं आणि रात्रभर झाकण ठेवून फॅनखाली ठेवायचा. दुसऱ्या दिवशी अर्ध पातेलं पाणी गॅसवर ठेवून त्यात थोडे मीठ टाकायचं आणि थोडे थोडे करून पाण्याला उकळी येऊ द्यायची. आधी पाण्याला उकळी आली की थोडे थोडे बटाट्याचे वेफर्स त्यात टाकायचे.
असं थोडं थोडंच टाकत राहायचं, म्हणजे काढायलाही आपल्याला सोयीस्कर पडतं. आणि खूप शिजवायचे नाही बटाट्याचे वेफर्स, ते थोडे अर्धवटच शिजू द्यायचे. एक 5 मिनटं ठेवले की काढून घ्यायचे. आता हे वेफर्स आपण या जाळीवर काढून घेऊ. 5 ते 10 मिनटं जास्तीत जास्त ठेवायचे. खूप शिजवले की त्याचे तुकडे पडतात. यात मीठसुद्धा प्रमाणात टाकायचं आहे. मीठ जास्त झालं तर खारट होतात. पाणी उकळायला लागल्यावर लागलीच मीठ टाकायचे. अगदी प्रमाणात मीठ टाकायचं, नाही तर खारट होतात. वाळल्यानंतर कोणतीही वस्तू खारट होत असते. हे सर्व वेफर्स मी आता यात काढून घेतले आहे. अशा पद्धतीने सर्व वेफर्स मी गरम पाण्यातून काढून घेणार आहे. पुन्हा 5-10 मिनटं ठेवायचं आणि जाळीवर काढून घ्यायचे. आता आपण प्लॅस्टिकच्या कागदावर एक एक करून सर्व वाळत घालायचे आहेत आपल्याला. हे एक एक करूनच वाळत घातलं तर छान मोकळे मोकळे होतात. वेफर्स एक दिवसात पूर्ण खळखळीत वाळतात. हे वेफर्स आता बघा मी काढून घेतले आहे. त्यातलेच मी थोडे वेफर्स तळून घेतले आहे. खूप खुसखुशीत झाले आहे. तळताना थोडी काळजी घ्यायची. तेल चांगले तापवून गॅस लो फ्लेमवर करायचा, म्हणजे वेफर जळत नाही, लाल होत नाही. खूप तेल तापले असेल तर गॅस बंद करून 3-3 4-4 तळा. अशा प्रकारे वेफर्स करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते झालंच नाही.